नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे हॉल तिकीट आलेले आहे. मित्रांनो, सगळ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करा, तारीख वगैरे व्यवस्थित बघून घ्या, कधी पेपर आहे तुमचा, 23ला आहे का 24ला आहे. तर याची जी लिंक आहे मित्रांनो, जिल्हा परिषदच्या हॉल तिकीटची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. मित्रांनो, लिंकवरती जायचं आहे आणि तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं इंटरफेस येईल. मित्रांनो, साईटवरती जा, क्रोमवर जा, याची जी लिंक आहे ती मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला देईल, त्याच्यावरून तुम्ही जा. इथं बघा कशा पद्धतीनं हॉल तिकीट काढायचं. जर तुम्हाला मोबाईलवरून सध्या बघायचं असेल तर लॉग इन क्रेडेन्शियलवरती यायचं आहे तुम्हाला, तिथं येईल तुम्हाला. इथं मराठी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मराठी क्लिक केल्यानंतर रजिस्टर नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि पासवर्ड एक तर तुमची डेट ऑफ बर्थ, पण डेट ऑफ बर्थ जर तुम्हाला व्यवस्थित टाकता येत नसेल आली जन्मतारीख, तर तुम्हाला काय करायचे, तुमच्या जो ईमेल ID तुम्ही दिलेला होता फॉर्म भरताना त्या ईमेल IDवरती सर्च करायचं आहे IBPS. IBPS search केल्यावर तुम्हाला रजिस्टर ID जर तुमचा विसरला असेल, रजिस्टर नंबर तुमच्या लक्षात नसेल आणि पासवर्डसुद्धा लक्षात नसेल तर IBPS search करा, तिथं तुम्हाला तुमचा रजिस्टर ID आणि ते दिसून जाईल. तर तो पासवर्ड वगैरे इथं व्यवस्थित टाका. व्यवस्थित पासवर्ड टाकला की त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळून जाणार आहे मित्रांनो. तर हॉल तिकीट जिल्हा परिषदचे आलेले आहे मित्रांनो. व्यवस्थित अभ्यास चालू करा, नॉन टेक्निकलकडेही फोकस करा, टेक्निकलकडे सुद्धा फोकस करा. उद्या PWDचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पेपर आहे आणि आता 23-24ला जिल्हा परिषदचा, त्यानंतर पुन्हा 28ला PWDचा आणि त्याच्यानंतर समजा WRDचा आहे. तर मित्रांनो, कुणाला जर जिल्हा परिषदच्या टॉपिक वाईज टॉपिकनुसार जर PDF हवे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला या नंबरवरती कॉल नाही करायचा, व्हॉट्सॲपला मेसेज पाठवायचा आहे. त्याचे चार्जेस असणार आहे, फ्री नाही राहणार, हे लक्षात घ्या. आणि आपण टेस्ट सिरीजच्यासुद्धा PDF बनवलेले आहे, त्याचेसुद्धा चार्जेस आहे. 10 टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याचे चार्जेस वेगळे आहे, याचे चार्जेस वेगळे आहे. जे आपण व्हिडिओमध्ये आहे त्याचंच मटेरियल आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या, त्याचेच प्रश्न आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहे PDFमध्ये. तर माहिती मिळाली असेल मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.